जय शिवराय, जय शंभूराजे. तर मी आलो आहे तुळापूर येथे. छत्रपती शंभूराजांचं समाधीचं दर्शन आज झालं आणि आपण माझ्या मागे पाहत आहात तो म्हणजे त्रिवेणी संगम, भीमा, भामा आणि इंद्रायणी. तर हा नुसता संगम नाही, तर माझ्या राजांच्या जीवनामध्ये किती हाल अपेष्टा सहन करून हा धर्म टिकवला. या हिंदू धर्माचा ध्वज पताका, छत्रपती शिवरायांचं जे स्वप्न होतं, हिंदवी स्वराज्य श्रींची इच्छा, त्या वडिलांचं स्वप्न टिकावं, स्वप्न साकार व्हावं आणि तुम्हा आम्हाला अभिमानानं छाती ठोकून या महाराष्ट्रामध्ये जगता यावं, याच्यासाठी माझ्या राजांनी प्राण सोडला, पण मात्र आपला धर्म सोडला नाही. एवढा क्रूर औरंगजेबानं ज्या छत्रपती शिवरायांच्या हाल अपेष्टा केल्या, त्या याच संगम मात्र त्याचा साक्षीदार ठरतो. रक्ताच्या चिरकाट्या किती उडाल्या, हा संगम आम्हाला साक्षीदार ठेवतो. फक्त एकच सांगेन, मला याचा छत्रपती संभाजीराजांचा इतिहास तुमच्यासमोर पूर्ण मांडायचा नाही, पण मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, आमच्या राजांनी हा धर्मासाठी स्वतःचा प्राण अर्पण केला. आमच्यावर कायमस्वरूपी अत्याचार होत आला. औरंगजेबाचा इतिहास वाचत असताना क्रूर औरंगजेबानं आमच्यावर अत्याचार केला, विजापूरचा आदिलशहानं अत्याचार केला, सुलतानांनी अत्याचार केला. हिंदूंनो जागे व्हा आणि आपल्यावर अत्याचार होत असेल तर अन्यायाविरुद्ध आवाज उठवायला शिका, हिंदू धर्मासाठी लढायला शिका, मरायला शिका. एवढंच तुमच्यासमोर इच्छा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय शिवराय, जय शंभूराजे.